तर आत्ता आम्ही निघालो होतो डीमार्टला. संध्याकाळची वेळ झालेली होती, वाजले होते साधारण साडेसात आणि डीमार्टला आलो होतो कारण की काही शॉपिंग करायची होती. जसे जसे सण जवळ येतात ना तसे तशी शॉपिंग आपली वाढतच चालते. तर आम्ही डीमार्टला येऊन पोहोचलो. सगळ्यात पहिले मुलांसाठी घेतले पॉपकॉर्न, जेणेकरून ते त्रास देणार नाही. आणि पॉपकॉर्न घेतल्यानंतर आम्ही निघालो मध्ये. तर बघू शकतात मस्त अशा वस्तू आल्या होत्या. सगळ्यात पहिले तर मी डेकोरेशनच्याच वस्तू बघायला जाते, कुठेही असलं तरी. तर त्यामुळे सगळ्यात पहिले इथे आले. गणपतीच्या बऱ्याच वस्तू आलेल्या होत्या, लाइटिंग्स होते, हे जे दिवे कॅन्डल्स होत्या, तीस रुपयाला एक ही कॅन्डल होती. आणि त्यानंतर ना एक युनिक मस्त अशी कॅन्डल्स मला दिसल्या, त्याही तुम्हाला दाखवते. तर बघू शकतात या ज्या आहेत ना कॅन्डल्सची माळच, कॅन्डल्स नाहीये सॉरी, लाइटिंग आहे ती खूप सुंदर आणि युनिक होतं. परंतु मग मी काही घेतलं नाही. परंतु हे छान छान तोरण पण आलेले होते, गणेशाय नमः वगैरे असे. तर मी तोरण तर घरीच बनवत असते आणि मला माझे डी आय वायज बनवलेले खूप आवडतात, त्यामुळे मी काही त्या गोष्टी घेतल्या नाही. दिवे पण खूप छान छान होते, मस्त असे दिवे होते, आरत्या ओवाळण्यासाठी होतं, समया पंत्या, ताटं होती छोटी छोटी मस्त. परंतु ना त्याची प्राइजच मला खूप वाटत होती, त्यामुळे मी काही ते घेतले नाही. छानसे फ्लॉवर पॉट होते, फ्लॉवर्स होत्या, ह्या पण खूप मस्त मस्त होत्या. जे गेलं ना घ्यायला तर आपल्याला वेळ आणि पैसा सगळंच कमी पडेल, इतकं काही काही असतं अशा वेळेस ना. आणि कॉटनचे पिलो कवर्स होते, ते सुद्धा खूप सुंदर होते, मला पर्सनली आवडले. तर सध्या तरी बघूनच घेतलं आणि म्हटलं बाकीचं नंतर घेऊ, कारण की काही महत्त्वाच्याच गोष्टी घेण्यासाठी आम्ही आलेलो होतो. तर काहीही बघायला गेलं ना की मन भरतच नाही, परंतु खूप सुंदर अशा वस्तू होत्या, त्यामुळे त्या काही बघितल्या. बेडशीट्स होते, टॉवेल्स होते, तर टॉवेल्स देखील आम्ही या ठिकाणी घेतलेले आहेत. त्यानंतर ना या ठिकाणी घोटीचा इंद्रायणी तांदूळ होता, तर तो घेतला. आणि या ह्या काही सुऱ्या आहेत ज्या घ्यायच्याच होत्या, कारण की ना इतर बऱ्याच दुकानांमधून घेतल्या की त्या थोड्याच दिवसात खराब होतात. तर गोदरेज कंपनीच्या होत्या, ज्या की खूप चांगल्या निघाल्या.
तर या डीमार्टला खरंच काही काही गोष्टी खूप युनिक आणि वेगळ्या असतात. तर इथं पितळाची ताटं होती, परंतु यांना असं वाटलं की हे ओरिजिनल पितळ आहे. लगेच आपण किती जण, चार जण, तर लगेच काउंट करून घ्यायला लागले. तर मी त्यांना बोलले की ते पितळ नसून त्याला कोटिंग केलेलं आहे. त्यानंतर त्यांनी ठेवलं. बघा, असं बारीक सारीक आपल्या घरात लागणाऱ्या मस्त अशा गोष्टींचं त्यांनी किती छान हे केलेलं आहे. अशा पद्धतीने शॉपिंग झाली आणि आम्ही निघालो घरी यायला. आता ही स्लाइड किंवा लॅडर कशा, शिडी कशासाठी घेतली ना, तर मिस्टरांनी खूपच भारी सांगितलं, तुझी हाईट कमी आहे ना, तर तुला ही खूप गरजेची आहे.
आता दादाला हेल्प कोण करेल? सरक नाही तिथून पुढं असं सरकूनच जात.
आणि अशा पद्धतीने आम्ही एक आणखी एक वस्तू घरात घेऊन आलो, जिची अडचण कमी पण यूज खरंच खूप जास्त होईल. आणि अशा ठिकाणी ना मुलांना ट्रॉली घेऊन चालायला खूप मजा येते. तर मस्त मजा करतच आमची शॉपिंग झाली आणि त्यानंतर निघालो आम्ही घरी.
नव्हती.
घरी येऊन पोहोचलं तर काय, सगळ्यात पहिले ती शिडी खोलायचंच काम चालू झालं, कारण की त्यावर चढून हाईट किती होते ना आपली ते बघायचं होतं.
कस काय करत होती? अरे देवा,
तर अशा पद्धतीने आम्हाला यायला खूप उशीर झालेला आणि त्यामुळे ती शिडी ओपन केली, व्यवस्थित लावली आणि बघितली.
सीडीवर जाऊन बसायचं कस काय?
आणि त्यानंतर मग आम्ही झोपूनच जेवण वगैरे केलं आणि झोपून गेलो. बाकीचा व्लॉग मग दुसऱ्या दिवशीच मी शूट केलेला आहे. तर काल संध्याकाळी पोळ्याचा सण झाल्यानंतर लवकर साडेसहा वाजेपर्यंत नैवेद्य पण दाखवलेला गेला होता आणि इतक्या लवकर काही जेवत नाही आणि मिस्टरांना पण सुट्टी होती. तर मग काल आम्ही रात्री डीमार्टला गेलेलो आणि यायला बराच उशीर झाला, त्यामुळे अ, त्या आल्यानंतर काही व्हिडिओ पुन्हा शूट केला नाही. त्यानंतर सकाळी सगळं आवरलं, मुलगा स्कूलला गेला, सगळे कामं ज्याच्या त्याच्या कामाला गेले आणि सगळं काम आवरलेलं आहे. तर मी आम्ही काय शॉपिंग केली म्हणजे शॉपिंग केली म्हणजे बरंच काही असं नाही, पण काहीतरी युनिक गोष्टी आहे ज्या मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, तर त्याच गोष्टी मी तुम्हाला दाखवत आहे. जसं थंबनेल मध्ये तुम्ही बघितलंच असेल की सीडी घेतली, तर सीडी कशासाठी, तर तुम्ही माझी हाईट बघू शकता, हाईट बऱ्यापैकी कमी आहे आणि त्यामुळे ना ते मला मिस्टर मला म्हणाले की किती वेळा तुम्हाला त्रास देणार, प्रत्येक गोष्ट हे काढून दे, हा डबा काढून दे, असं काढ, त्यापेक्षा ते बोलले तुला सीडी घे आणि तुला हवं तिथं तू वरती चढू शकते. तर त्यामुळे ती सीडी घेतली आणि त्यानंतर काही युजफुल अशाच गोष्टी ज्या किचन मध्ये लागतात आणि बाहेर बाहेरच्या ठिकाणी बऱ्यापैकी महाग मिळतात आणि ज्या काय बोलतो आपण, डीमार्टला खरंच खूप स्वस्त मिळतात आणि युजफुल आहेत. हे क्लिप्स ज्या माझ्याकडे आधीही होत्या, तर तुम्ही बघू शकता ते अशा पद्धतीने स्टिच केलेलं तर माझ्याकडे होता, तर मी परत घेऊन आले, कारण की म्हणजे स्टापलरच्या पिना मी लावते ना तर कधी कधी हाताला लागायची भीती वाटते त्यामुळे. आणि सगळ्यात महत्वाचं आणलेलं मला खूप दिवसापासून <coughs> हवं होतं, हे मेजरिंग कप आहेत आणि महत्व यामध्ये ना मिलीमध्ये पण आहेत आणि कपच्या प्रमाणात पण आहे, म्हणजे आपण यामध्ये लिक्विड पण मोजू शकतो. सो कधी केक बनवायचा आहे किंवा कुठले आता सण येतात तर रेसिपी बनवतो, तर मेजरमेंट प्रमाणात असलं ना की आपली रेसिपी पण बिघडत नाही. बाकी तर हे मिस्टरांनीच घेतलेलं होतं, ड्रायफ्रुट्स वगैरे होते आणि मला काही सुऱ्या घ्यायच्या होत्या, ज्या एक तर मी वापरायला काढली, तीन सुऱ्या होत्या आणि खूप छान आहेत, गोदरेज कंपनीच्या आहेत ज्या टिकतात. आणि आता गणपती बाप्पा येत आहेत तर त्यांच्यासाठी छान उकडीचे मोदक बनवणार आहोत आपण. तर मस्त असा हा साचा घेतलेला आहे उकडीचे मोदक बनवण्यासाठीचा, बघू शकतात मस्त आहे ना. आता माझ्याकडे आधी पण आहे पण ते प्लास्टिकचे होते, दोन दोन ते तीन असतील ते. आणि त्याच्यानंतर महत्वाची आणि खूप युजफुल अशी गोष्ट आहे, बघू शकतात हा एक काय म्हणतो आपण त्याला ऑर्गनायझर आहे. अशा पद्धतीचं पाच कप्पे आहेत याला आणि खालून जे आहेत ना स्पिनर टाईप आहे. आपल्याला इकडची वस्तू हवी असेल तर आपण अशा पद्धतीने घेऊ शकतो. तर अशा काही गोष्टी घेतल्या, फालतू खर्च केलेला नाही, पण ज्या काही गोष्टी आहेत ना ते अफोर्डेबल किंवा तिथं परवडते. आले आले.
तर आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे सात आणि आत्ताच अनु ट्युशनवरून आलेला आहेत आणि मग त्याला भूक लागली, तर मी आज बनवत आहे चीज पराठा. तर तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर करते, खूप मस्त होतो आणि लहान मुलं खूप आवडीने खातात. तर नक्की तुम्ही देखील तुमच्या मुलांसाठी असं झटपट काहीतरी बनवायचं असेल ना, एक तर चीज हेल्दी आहेच, त्यामुळे चीज पराठा तुम्ही त्यांना देऊ शकतात. तर तुमच्यासोबत रेसिपी पण शेअर करते, तर व्हिडिओ बघत राहा.
तर चीज पराठा बनवण्यासाठी ना चीजचे स्लाइस घेऊन आलेले होते आणि इमर्जन्सीमध्ये ना हे खूप बरं पडतं. तर स्लाइस घरातच असतात, नसले तर चीज क्यूब आहे ते किसून यामध्ये टाकले तरी चालतात. आणि नेहमीप्रमाणे कणिक मळून ठेवलेली होती. अशा पद्धतीने आपण छान अशी पोळी लाटून घ्यायची. तर चौकोनी शेपमध्येच करायचं, कारण की ना आपले स्लाइस जे आहे ते चौकोनी आहे, त्यामुळे ते मुलांना जरा युनिक पण वाटतं आणि ना त्याला छान अशी टेस्ट येण्यासाठी यामध्ये पिझ्झा मिक्स जे मिळतं ना ते टाकलेलं होतं. त्यानंतर मिक्स हर्ब्स टाकलेले, थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे आणि चीज चीजमध्ये ना मीठ असतं, त्यामुळे अजिबातच मिठाचा वापर करायचा नाही.
आणि त्यानंतर चारही बाजूंनी फोल्ड करायचं आणि छानसं लाटून घ्यायचं. खूप सुंदर आणि खूप यमी होतो. सॉससोबत मुलं एक दोन तर आरामात खाऊन जातात. तर मी बऱ्याच वेळा ना जेव्हा मुलांना काही असं फ्रुट्स वगैरे सम नसतात किंवा त्यांना खायची इच्छा नसते ना, तर झटपट नाश्त्यासाठी ना त्यांना चीज पराठा करून देत असते. तर माझ्या मुलांना तो आवडतो देखील. तर तुम्ही देखील त्यांना असं हेल्दी काहीतरी देऊ शकता तळलेलं वगैरे देण्यापेक्षा. तर मुलांच्या आवडीचं त्यांना करून दिलं की ते आवडीने खातात देखील. वरतून छान अशी कोथिंबीर पण लावू शकतात, पण सध्या भरपूर अशी कोथिंबीर महाग झालेली आहे, त्यामुळे ती गोष्ट तर आता मी टाकली नाही. त्यानंतर झटपट असा पराठा झाला आणि चीज आतमध्ये घातल्यामुळे ना खूप छान टम्म असा फुलतो. तुम्ही बघू शकतात किती सुंदर असा हा फुललेला आहे आणि झटपट देखील होतो. तर अशा पद्धतीने चीज सगळीकडे स मेल्ट झालेलं असतं आणि जे आपण मिक्स हर्ब्स आणि पिझ्झाचं टाकलेलं ना त्यामुळे खूप सुंदर त्याची टेस्ट लागते, खूप सॉफ्ट आणि यमी असा होतो. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तुमच्या मुलांसाठी नक्कीच बनवू शकतात.
कसा झाला पराठा?
एक नंबर आला.
एक नंबर. अजून एक खा. शिवांश, तुला पराठा नाही खायचा? खूप मस्त असा पराठा झालेला होता. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर मस्त असे डीमार्टची तुम्हाला खरेदी पण दाखवली आणि त्याचबरोबर उद्याचा ब्लॉग कसा होतोय तेही बघूया. चला तर मग आजच्या व्हिडिओसाठी आज थांबूया. बाय बाय.